जीवन बदलणाऱ्या सौंदर्य टिप्स ज्या प्रत्येक मुलीने जाणूनच घेतल्या पाहिजेत. कधी तुम्ही आरशात पाहून विचार केलाय, अरे वा, अजून थोडी चमक मिळाली तर किती छान दिसेल? हो, प्रत्येक मुलगी सुंदर दिसायची इच्छा बाळगते, पण खरी गंमत एवढीच, आपण लाखो प्रोडक्ट्स वापरतो, पण काही साध्या अनोख्या टिप्स आपल्याला माहीतच नसतात. आजच्या व्हिडिओत अशाच जीवन बदलणाऱ्या पण खूप कमी मुलींना माहीत असलेल्या beauty tips जाणून घेऊया. तयार आहात ना? चला सुरू करूया. एक, रेशीम उशी, नाईट ब्युटीचे खरे रहस्य. तुम्हाला माहिती आहे का, रेशीम उशीवर झोपणे म्हणजे तुमच्या त्वचेला आणि केसांना व्ही आय पी ट्रीटमेंट देणे. केस तुटणे कमी होते, सकाळी फ्रीज कमी, त्वचेवर घर्षण कमी, त्यामुळे पिंपल्सची शक्यता देखील कमी. ही एक छोटीशी चेंज पण गेम चेंजर आहे. दोन, नारळ तेल आणि मध, नैसर्गिक हेअर स्पा. नारळ तेलात असतात डीप नरिशिंग गुणधर्म, मधात असतात अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज. दोन्ही एकत्र म्हणजे केसांसाठी गोल्डन कॉम्बो. एकदा आठवड्यात हे हेअर मास्क लावून बघा, फ्रीज, ड्रायनेस, कुरळेपणा सगळं कंट्रोलमध्ये येतं. तीन, भुवयांसाठी कोरफडीचे जेल. बऱ्याच मुलींना हे माहीतच नसतं. रात्री झोपण्यापूर्वी भुवयांवर ॲलोवेरा जेल लावलं तर भुवया नैसर्गिकरित्या घनदाट होतात, केसांचे कूप मजबूत होतात. नॅचरल, सेफ आणि झिरो साईड इफेक्ट टिप. चार, चेहऱ्यावर बर्फ, त्वरित ग्लो. इंस्टाग्रामपेक्षा रिअल लाईफ ग्लो हवाय? बर्फ तुमचा बेस्ट फ्रेंड. चेहऱ्यावर दोन ते तीन मिनिटे आईस मसाज केल्याने सूज कमी होते, ओपन पोर्स टाईट होतात, स्किनला your fresh look मिळतो आणि सर्वात चांगलं म्हणजे फ्री आहे. पाच, कॅमोमाईल चहा, डोळ्यांसाठी जादू. थकल्यासारखे दिसणारे डोळे तुमच्या संपूर्ण लुकला डल करतात. थंड कॅमोमाईल टी बॅग डोळ्यांवर दहा मिनिटे ठेवा. डार्क सर्कल्स कमी, पफीनेस गायब, डोळ्यांना शांत, ताजेतवाने लुक. सहा, मध आणि साखर, ओठांसाठी नॅचरल स्क्रब. कोरडे फाटलेले ओठ कुणालाच आवडत नाही. मध आणि साखर हा सर्वात नैसर्गिक, सर्वात प्रभावी लिप स्क्रब. मृत त्वचा काढतो, ओठांना डीप मॉइश्चर देतो, लिपस्टिक अधिक स्मूथ बसते. तर मैत्रिणींनो, सुंदर दिसण्यासाठी खूप महाग प्रोडक्ट्सची गरज नसते, फक्त योग्य आणि स्मार्ट टिप्स माहिती असल्या पाहिजेत. यापैकी कोणती टिप तुम्ही आजच ट्राय करणार आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा. अतिशय उपयुक्त स्वयंपाकघर टिप्स. वेळ आणि कष्ट दोन्ही वाचवा. जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.